देवपूजा झाली, बघू शकता छानपैकी सकाळ सकाळ देवपूजा केली, असं मस्त असं प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ छानसं असं. घरात पण वातावरण एकदम छान होतं, बघू शकता प्रसन्न वाटतं. फुलंच नाही तर फुलं म्हणत अजून फ्रेश वाटतं. आज आहे तुकाराम बीज. तुकाराम बीजच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मग आता मस्त व्हिडिओला सुरुवात करू सकाळ सकाळ. मस्त आपला चहा उकळला येतं आता. मस्त दूध ठेवतं तापायला, आता दूध टाकून घेऊ. या चहा प्यायला सकाळ सकाळ छानपैकी असं आता उकळतोय चहा. इथं मस्त आमची आका बसली आज. आका काय म्हणतेस?
आंघोळ झाली, देवाचे पाया पडले, आता बसले यासाठी.
हा चहा आमचा आकाचा स्पेशल असा चहा आहे. सकाळ सकाळ म्हणून मस्त व्हिडिओ काढा. आज आहे तुकाराम बीज होय आका?
आज आहे तुकाराम बीज.
आता दिवत मारण्याची गर्दी असते.
तर ते काय जत्राच सर महाराष्ट्र येणार.
हा, दोन दोन दिवस लोक येतात आधीच.
मोठी जत्रा आहे, 12 महिन्यात नाही एकदा भरती.
हा, आणि 12 वाजता अशी फुलं पडतात आणि ज्याचं नशीब आहे त्याला ते नंदुरकी झाडा हल्लेलं दिसतं ना गं. ज्याचं नशीब आहे त्याला दिसतं ना, सगळ्याला दिसतं, पण ते हालतं वाटतं म्हणतात. हम्म?
हालते ना.
हम्म.
झाड
तू कवा गेली का नाही तू ह्याला?
गेलती.
कधी गेली ती?
लई बऱ्या गेली.
नाही नाही, पण भिजला.
बिजाला बी गेलती.
हां.
बिजाला बी नेलतं मला त्या देव धावत्यात.
किती वाऱ्या केल्या तो?
आळंदीच्या काय ध्यानात नाही बाय, लई बाऱ्या केल्या. वारी नाही केली आपल्या असं आगंतुक.
वारी नाही ना केली?
वारी म्हणजे महिन्याला.
काय काय महिन्याला जाते. हा, महिन्याची महिना म्हणजे 15 दिवसाला कुणी कुणी जातं पंधरवाडीला.
पंधरवाडीला बी जात्यात, महिन्याला जात्यात. आपण नाही, आपण का वर्षाआड दोन वर्षाआड केली आहे.
मग काय?
पाच चार वाऱ्या बघितलाय देवबाचा.
जसं बोलवून तसं जायचं देवापाशी होय.
मग काय?
मनापासून भाव ठेवला पाहिजे.
नियमाने नाही केलं, आपलं आगंतुक घडले.
मग काय, जाऊ दे. चला मस्त चहा प्या. या चहा प्यायला सगळे. श्री स्वामी समर्थ. जे स्वामींना ठेवून घेऊ मस्त असा चहा. मग अशी गोडशी सुरुवात करायची सकाळ सकाळ. एवढं सगळं करायचं आधी सकाळ सकाळ. मस्त अशी देवपूजा करायची छानपैकी. मग आपलं दिवसभराची काय कामं असते ना ती. इथं आकाला चहा. आका धर चहा, जाम धर. आमच्या आकाला पहिला चहा लागतोय का ना आका? काय म्हणतेस अजून काका?
काय नाही बाई, काय म्हणायचे आता.
निवांत.
चहा घेतलाय, बसली पियला.
मग काय निवांत होय आका.
आज रविवार स्पेशल काय बनवते?
बनवा, काय बी बनवा, याचे प्यायला.
चहा प्यायले आमच्या अक्का बोलते छानपैकी चहा प्यायला.
काय करायचे ते करा.
चालते. आज काय स्पेशल बनवणार रे?
मिसळ, मिसळ पाव करायचे.
मिसळ पाव.
हो.
आज आमची आका तुम्हाला मस्त आहे झणझणीत मिसळ पाव करून दाखवणार आहे.
घरच्या मसाल्याची बघा.
आणि ती पण घरच्या मसाले तुम्हाला दाखवला नाही मसाला, त्या मसाल्याची बनवून दाखवणार आहे आमची अक्का.
बघा चव कशी काय लागते.
हा, चालतंय. सांग मिसळला काय काय घेतलंय?
मिसळला घेतलं ह्या का कांदा, लसूण, खोबरं, टमाटर, कोथमीर, घरी बनवलेला मसाला, मीठ आणि हळद आणि मटकी.
हा, ही हाय मिसळ काय मिसळ मसाला ही मस्त असा सुहानाचा.
पाव. पाव मसाला.
पाव नाही ग, मिसळ मसाला आहे.
बरं, मिसळ मसाला हा. आणि ही घरगुती.
आणि ही ही मस्त घरगुती काळा मसाला आहे.
ही काही आज बनवलेला आहे हे.
मस्त हे घरी बनवलेला काळा मसाला आहे.
हा, झणझणीत झणझणीत खमखमीत करून बघा खाऊन.
हा, बघा आता कसं काय मस्त आका अशी छान मिसळ बनवते आहे ना.
हा.
चालतंय, कर चालू मग आता मस्त अशी मिसळ ते आपण काढून घेऊया.
पाणी ओतून घेतलंय, आता धुवून काढायची.
हा, काढ. चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची.
घेतली.
ती भिजून नाही, धुवून घेतली छान आता मटकी.
धुवून घेतली.
अशी जाय टाकू.
शिजाय टाकायची.
मस्त पाणी टाकून घ्यायचं.
जास्त आहे.
हां, मीठ टाकून घ्यायचं आता आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आता आहे ना.
हो.
शिजताच हळद मीठ टाकायचं. एक जीव करून घ्यायचं आता, एकसारखं मीठ हे सगळं लागतंय. तर मस्त गॅस पेटून घेतलाय आता. मस्त गॅस पेटून घेतलाय आता.
मांडू का?
हा, मांडकी आता वर गॅस. आता चांगली शिजून द्यायची मटकी. मस्त झाकण ठेवून घेवायचं आणि छान शिजून घेऊ. आता कांदा फोडून घ्यायचा आता मस्त. आता कांदा आपण भाजायला ठेवल्यात, छान भाजून घ्यायचं. मग ह्यासाठी आता मटकीकडे छानपैकी आपली उक शिजती तोपर्यंत इकडं कांदा भाजत्यात. तर आपण कांदा भाजून घेतलाय, मस्त टोमॅटो पण भाजून घेतलाय, खोबरं घेतलंय, लसण घेतलाय आणि कोथिंबीर. ते मस्त वाटण करू आपण, आहे का नाही?
हा, करा मटकी.
मस्त आता
शिजून घेतली मटकी.
हो का? छान मटकी शिजून झाली आणि मस्त असं बघा वाटण मस्त असं.
वाटून घेतली.
हे तर मस्त कढई तापाय ठेवली. आता मस्त गरम पाणी करायला ठेवलंय. आता मस्त तेल तापलंय, आता वाटण टाकून घ्यायचं.
छान आता वाटण टाकून घेतले आकाने. आता मस्त आमच्या आका छान असं वाटण परतते.
कसलं लय परतलं.
वाटून गाठून झणझणीत अशी आका मस्त मिसळ बनवते, ते पण नवीन मसाल्याची आका.
नवीन मसाल्याचीच करायची आहे.
हा, तुम्हाला दाखवासाठी आम्ही बनवतोय मस्त अशी झणझणीत मिसळ. वरण आम्ही काहीच टाकणार नाही. छान आता परतत आले.
त्याला परतून घेतलं वाटण सगळं आता. काय असं वाटण सगळं परतलं. असं झालं.
आता ते मसाला दाखव त्यांना आता.
काय, एक चमचा टाकते.
हा काय, घरगुती ताजा ताजा मस्त असा मसाला एक चमचा टाकलाय. चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त मिसळ मसाला टाकून घेते आका.
सगळं टाकायचं, मिसळ मसाला आहे.
हा, हे मिसळ मसाला आहे फक्त. किंचित हळद टाकून घ्यायची.
हा.
चांगला आता मस्त हे परतू परतू घ्यायचा मसाला. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मसाला चांगला शिजतो. थोडासा मसाला टाकून घ्यायचा आता ग्रेव्हीत.
मीठ टाकून घेतलंय आता.
चांगला मसाला परतून घ्यायचा.
बघा कसला परतलाय मसाला आता.
तरी पण कसली आली बघा, आम्ही ह्यात काहीच टाकलं नाही, काळा घरगुती मसाला.
कसली तरी आली बघा.
बघा कसला मसाला झालाय. कुणाला आवडेल त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप नंबर करा. मस्त आता हे मटकी टाकून घेते आका. आता मस्त आकाने मटकी टाकून घेतली. एक जीव करून घ्यायचं. बघा आपली मिसळ कसली भारी झाली आता छान. वास तर कसला येतोय आका?
मग.
ओरिजिनल वास येतोय का नाही आका?
वास येतोय.
बघताच तुम्ही एक दोन लादी सहज खाता. आमच्या आकाची हातची मिसळ झणझणीत असा.
आता काय ते घामच काढायची.
हा, आता यात पाणी टाकून घेऊ. आता ह्याच्यात ना मस्त आपण इथं गरम पाणी केलं का नाही, हे आता ओतून घ्यायचं गरम पाणी कधी पण. बघा कसा कट आलाय आता. एक उकळी काढायची, मग आपली अशी मस्त झणझणीत चणचणीत मस्त मिसळ. बघू शकता कसला कट आलाय एकदम मस्त असा मिसळ. होय आका?
बघा, मिसळ पण मिसळच झाली.
हा, नवीन मसाला असा बनवलाय.
मसाला काय नाही, नुसतं झणझणीत.
ओरिजिनल मसाला आहे आमच्याकडे होय.
वरण
एकदम ओरिजिनल प्युअर आहेत, काय सकट नाही टाकलं आम्ही. बघा घरगुती मिसळ कसं काय छान आहे. तुमच्यासाठी खास बनवली मिसळ मसाला टाकून तुम्हाला दाखवायला होय. आता बघू शकता कसा कट आलाय छान.
त्या आका ताट वाढून घेते ते मस्त कांदा, लिंबू, पाव, मस्त फरसाण. आता इथं मस्त बघा कसा कट आलाय. बघा आता किती कट आला. वाढून घेते आका छान. बघू शक, दाखवा का त्यांना असं.
हो का?
हां, असं आकाने मस्त अशी मिसळ वाढून घेतली. फरसाण टाकायचं असं सांग त्यांना.
काय असं टाकून घेते.
फरसाण मस्त असा कांदा. लिंबू पण. या मस्त अशी गरम गरम आकाने केलेली अशी छानपैकी मिसळ खायला.
या खायला हो का, घेतलंय सगळं, मिसळ घेतली, कांदा घेतलाय, टमाटे घेतले, वाढून घेतले, ये जेवायला.
सांगा का त्यांना आता. हा, या मस्त आता मिसळ केली आकाने छानपैकी अशी. कशी वाटली आकाची मिसळ कमेंट करून नक्की सांगा.
सांगा. Bye bye.